येथील ऐतिहासिक गुरु संत रविदास महाराजांचे मंदिर बांधून राष्ट्रीय तीर्थक्षेत्राचा दर्जा द्या, राष्ट्रीय चर्मकार महासंघाची राष्ट्रपतीकडे मागणी. Sun Maharashtra News, Nanded. देशामध्ये संत शिरोमणी गुरु रविदास महाराज मानवजातीच्या कल्याणासाठी संघर्ष करून या समाजाला एकता, समानता, मानवतेची शिकवण दिली. या महान संत गुरु रविदासांना त्यावेळेस गुरुदक्षिणा म्हणून हजारो एकर जमीन दिल्ली येथे देण्यात आली, परंतु DDA व सरकारने मिळून जमीन कब्जा केली आणि दिनांक 10/8/2019 रोजी ऐतिहासिक गुरु रविदास मंदिर पाडून जमीन उद्ध्वस्त केली. याच्या विरोधात संपूर्ण भारतामध्ये, देश विदेशामध्ये झाला असून सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने पुन्हा या ऐतिहासिक जागा गुरु रविदास मंदिर बांधण्याचे आदेश या सरकारला दिले. तरी देखील 4 वर्षे होऊन गेले तरी या ऐतिहासिक जमिनीवर काहीच काम करण्यात आलेले नाही. दिनांक 21 ऑगस्ट 2019 रोजीपासून राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने संपूर्ण राज्यभरात आंदोलने, मोर्चे काढण्यात आले, परंतु अद्यापही सरकारला जाग आलेली नाही. दरवर्षी निवेदन देण्यात येते तरी देखील सरकार कुठलेच गांभीर्य घेत नाही. म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आज देशाचे राष्ट्रपती यांना जिल्हाधिकारी नांदेडमार्फत निवेदन देऊन मागणी केली आहे. या निवेदनावर राष्ट्रीय चर्मकार संघाचे इंजिनियर दिगंबर गाडेकर, शहर अध्यक्ष संदीप गोरे, विठ्ठल वाघमारे, ज्योती सोनटक्के, के के गंगासागरे, सुरेश शेळके, भरत अन्नपूर्णे, बालाजी आडेराव, महादेव माने, सचिव दुधंबे, शेषेराव असोरे, अरविंद सोनटक्के, विशाल बनसोडे यांनी या निवेदन देऊन राज्य सरकारकडे मागणी केलेली आहे. त्वरित संत रविदास महाराजांचे मंदिर बांधून द्या व तीर्थक्षेत्राचा दर्जा द्या, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी प्रशासनाला दिला आहे. पाहूया Sun Maharashtra रिपोर्ट, नांदेड.
घ्या, हातातलं तुमचं खाली घ्या. हां, आज आपण नांदेड जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. काय मागण्या आहेत आपले प्रामुख्याने?
आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा नांदेडच्या वतीने आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बबनरावजी घोलप साहेब, प्रदेशाध्यक्ष माननीय माधवरावजी गायकवाड साहेब, जिल्हा सचिव संजय सोनटक्के यांच्या आदेशाने आज नांदेड येथे जिल्हाधिकाऱ्यांना जे सद्गुरू रविदासजी महाराज तुगलकाबादमध्ये दिल्ली येथील तुगलकाबाद मंदिर येथे खूप 600 वर्ष ऐतिहासिक मंदिर, ते 600 वर्षाचं मंदिर DDA आणि सरकारने मिळून जमीन उद्ध्वस्त केलेलं आहे. त्याला आज 4 वर्ष पूर्ण झालेली आहेत. हे 4 वर्ष पूर्ण झाली तरीसुद्धा तिथे दिल्ली सरकारने, केंद्र सरकारने तिथे काहीच काम आणखीन केलेलं नाही आणि सुप्रीम कोर्टाचा आदेश पण आहे की ऐतिहासिक मंदिर जिथे ऐतिहासिक जागा आहे त्याच ठिकाणी सद्गुरू रविदासजी महाराजांचं मंदिर उभारण्यात यावं, असा आदेश सुप्रीम कोर्टाचा असूनसुद्धा या सरकारला आणखीन जाग येत नाही. तमाम या देशातील चर्मकार समाजाची भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आंदोलने आणि मोर्चे निघूनसुद्धा हा.